शिक्षण झालं त्या विषयात शेवटपर्यंत कार्य करण्याचं आम्ही ध्येय हाती घेतलं होतं. नेक्स्ट. तर एकच ध्येय आहे की आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी प्रत्येक सणामागं एक वृक्ष दिलं होतं, म्हणजे पर्यावरणामागं वृक्ष. सपोज आता हे सर्व संगमेश्वरचे विद्यार्थी आहेत, प्रत्येका स्कूलमध्ये शिक्षणाचे धडे शिकवले जातात, पण आम्ही प्रॅक्टिकली प्रत्येक शाळा स्कूल त्यांना घेऊन मातीशी नाळ जोडून वृक्ष लागवड करतो. म्हणजे प्रत्येक शाळेतील एक निसर्गमित्र तयार व्हावा हा उद्देश. नेक्स्ट. प्रत्येक सणामागं वृक्ष म्हणजे दसऱ्याला आपण आपटे काय करतो, एकमेकाला सोनं लुटतो, तर आम्ही दर दसऱ्याला आपट्याचे रोप वाटप करतो आणि एकमेकांना गिफ्ट देतो. नेक्स्ट. नेक्स्ट. तर वटपौर्णिमा दिवशी प्रत्येकाला वडाचा रोप देऊन वटपौर्णिमा साजरी करण्याचा प्रत्येक महिला भगिनीने सांगतो. नेक्स्ट. नेक्स्ट. वडाचे रोप वाटप. नेक्स्ट. महाशिवरात्री दिवशी बेलाचा वृक्ष म्हणजे आपण बेल महादेवाला वाहतो का, तर मागच्या श्रावणामध्ये तर बेल महादेव प्रसन्न होतं, तर बेलाचं झाड लावलं तर किती त्याचं पुण्य लागेल या सांगण्याचा म्हणजे निसर्ग, अध्यात्म, आयुर्वेद, म्हणजे बेलाचे पानं हे आयुर्वेद ते प्रत्येकाला माहीत आहेत. नेक्स्ट. तसेच बुद्ध पौर्णिमा, बोधिवृक्ष म्हणजे पिंपळाचं झाड, त्या सणा दिवशी आम्ही बोधिवृक्ष वाटप करतो, म्हणजे पिंपळाचं झाड लावतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.